गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? तर आज आपण बघणार आहोत अळूच्या पानांची मस्तपैकी खुसखुशीत वडी. अळूच्या पानांची मस्तपैकी खुसखुशीत वडी.
I'm all about words,
त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात.
but it sounds like you're envisioning an instrumental piece that truly captures a calm,
एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी तांदूळाचं पीठ, त्याच्यामध्ये उडदाची पण डाळ टाकून दळलेलं, मीठ चवीनुसार, हळद, एक चमचा जिरं, एक चमचा
beachy ambience. Since this one's not about lyrics, I'd suggest imagining soft finger picking on a sun-soaked guitar.
ओवा आणि तीळ एक एक चमचा समप्रमाणात, एक चमचा लिंबू powder आणि तीन चमचे साखर, थोडं हिंग,
Occasional melodic bends reminiscent of waves rolling ashore. A subtle pocket beat could mimic the rhythm of distant tides.
थोडं हिंग, तिखट, धणा पावडर.
Let the absence of vocals create room for the guitar to tell its own serene story, simple, tranquil, and flowing like the ocean breeze.
आता हे आपण एका बाउलमध्ये छानपैकी सगळं mix करून घेऊ. एक वाटी डाळीचं पीठ, एक वाटी उडीद आणि उडदाची डाळ आणि तांदूळाचं पीठ, त्याच्यानंतर हे जिरं, तीळ आणि ओवा ते पण आपण त्याच्यात टाकून घेऊया.
If you ever feel like pairing lyrics with that vibe, I'm here. If you ever feel like pairing lyrics with that vibe, I'm here.
त्याच्यानंतर लिंबू, एक चमचा लिंबू पावडर, तीन चमचे साखर, ते पण आपण त्याच्यात मिक्स करूया आंबटपणा आणि गोडपणा येण्यासाठी. चवीनुसार मीठ टाकूया, थोडी टाकूया हळद, एक चमचा तिखट, एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा हिंग. आता आपण हे पाणी टाकून, पाणी पण आपण इथे घेतलेलं आहे, पाणी टाकून चांगलं असं एकजीव करून घेऊ. घट्टच भिजवायचं आहे आपण हे.
If you ever feel like pairing lyrics with that vibe, I'm here.
हे बघा, असं छान असं आपण mix करून घेतोय त्याला, त्या मिश्रणाला. तांदूळचं पीठ आणि थोडी उडदाच्या डाळीचं पीठ आपण जे टाकले त्याच्याने काय होईल, वाफवल्यानंतर वड्या छान अशा वाफवून झाल्यावर, गार झाल्यावर आपण जेव्हा त्या तळू तेव्हा त्या खूप छान अशा कुरकुरीत लागतील. म्हणून थोडं तांदूळाचं पीठ आणि उडदाच्या डाळीचं पीठ जे दळलेलं होतं त्यात आपण ते मिक्स केलेलं आहे. आता हे चांगलं आपण मिश्रण एकत्र करून घेऊ, एकजीव करून घेऊ. तर हे बघा फ्रेंड्स, असं मिश्रण एकत्र करून छानपैकी एकजीव करून घेतलेलं आहे. आणि आता ते दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया, म्हणजे ते छान असं साखर, लिंबू पावडर वगैरे छान असं त्याच्यात मुरून जाईल, सगळं मिश्रण एकत्र छान असं मुरून जाईल. आपण आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्या कढईत आपण पाणी ठेवूया गरम होण्यासाठी. कढईत आपण गरम होण्यासाठी पाणी ठेवतो आहे.
पाणी गरम होईपर्यंत पीठ असं छान असं मुरून जाईल. तर मग फ्रेंड्स, आपण पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यावर आपण ठेवूया चाळणी. मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे, है ना. ते गरम होईपर्यंत आपण आळूच्या वड्या तयार करूया. हं? आपण हे बघा, हे पीठ ठेवलं होतं भिजण्यासाठी, मुरण्यासाठी. किती छान भिजून आलेलं आहे. मी त्यात थोडासा किंचित चिमूटभर सोडा देखील टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. छान फुलून गेलेलं आहे. आपण आता घेऊया आळूचे पानं. आळूचे पानं घेत घेताना मोठं पान आधी घ्यायचं आणि हे असं उलट्या दिशेने आळूचं पान ठेवायचं, उलट्या दिशेने ठेवायचं. ठेवल्यानंतर आपण त्याच्यावर लावूया हे भिजवलेलं मस्त मिश्रण. हे बघा किती छान फुलून गेले ते. मिक्स करून घेऊ पुन्हा आणि हे मिश्रण आपण असं एक एक करून असं आळूच्या पानांवर ते पसरवून घेऊ. कोपऱ्यापासून छान असं ते लावत जाऊया खालपर्यंत, वरच्या दिशेने लावूया ते. मी इथे सात आठ पानं घेतलेली आहे. आता याच्यावर पुन्हा ठेवूया एक आळूचं पान, ते पण उलट्या दिशेनेच ठेवूया. पुन्हा त्याच्यावर आपण हे या पद्धतीने लावून घेऊया पीठ. पुन्हा एक आळूचं पान ठेवूया. एकावर एक एकावर एक छान अशी लेअर देत जाऊया त्याला. पुन्हा हे पीठ लावून घेऊ. छान असं पीठ लावत जाऊया. आता हे तीन पानं झाले. अजून एक छोटं पान त्याच्यावर ठेवून पुन्हा हे पीठ लावू. हे आता पीठ लावून झालेलं आहे. तर आता आपण याला गोल राऊंड करूया याचा तयार. एका साईडने हे असं दुमडून घ्यायचं छान असं, पुन्हा दुसऱ्या साईडने दुमडायचं. त्याला पण थोडंसं आपण पीठ लावायचं.
पुन्हा वरच्या दिशेने दुमडून घ्यायचं. त्याला पण थोडं पीठ लावून घ्यायचं. आता याचा आपण रोल करूया खालून वरच्या दिशेने. तर बघा फ्रेंड्स, आपण असे रोल करून घेतलेले आठ पानं होते, चार चार पानांचे असे रोल करून घेतलेले आहे. वरतून पण थोडंसं छान असं पीठ लावलेलं आहे. आपण लिंबू सत्वाचा वापर का केलेला आहे लिंबू पावडरचा, कारण प्रत्येक वेळेस लिंबू मिळेलच हे शक्य नसतं, म्हणून लिंबूच्या ऐवजी आपण याच्यात लिंबू पावडरचा वापर केला आहे. लिंबू पावडरचा वापर न करता आपण चिंचेचं पाणी देखील यात टाकू शकतो. ठीक आहे, आता पंधरा मिनिटासाठी चांगली वाफ भरू देऊया याला. याच्यावर आपण झाकण ठेवूया. तर मग फ्रेंड्स, आपण आळूची वडी ही रोल करून पंधरा मिनिटं वाफत ठेवलेली आहे. तर आपण बघूया छान अशी त्याला वाफ भरली की नाही. वाफ भरलेली आहे. आता हे आपल्याला बघायचं आहे की याची छान वाफ भरली की नाही. त्यासाठी काय करायचं, हे शिजलेत की नाही त्यासाठी आपण चाकूच्या साहाय्याने आपण टोचून बघूया. चाकूला काहीच लागलेलं नाही, म्हणजे कच्चं पीठ वगैरे असं काही लागलेलं नाही आहे. त्यामुळे ह्या छान वाफ वाफ भरलेली आहे याची आळूच्या वड्यांची. आपण आता हे प्लेटमध्ये काढून याचे बारीक काप करून घेऊ. तर मग फ्रेंड्स, आपण त्या रोलचे, आळूच्या वड्यांच्या रोलचे छान असे काप करून घेतलेले आहेत. काहींना वाफवलेलेच आवडतात, काहींना फ्राय केलेले, तर काहींना तळून. आपल्या आवडीनुसार आपण ही आळूवडी तळून वाफव परतून घेऊ शकतो. तर मग फ्रेंड्स, sonsandhya'j kichanला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका. धन्यवाद.